नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले रॅशनल मराठीवरती. मित्रांनो, काल मला व्हॉट्सॲपवर एक फॉरवर्डेड मेसेज आलेला आहे. या मेसेजचे शीर्षक आहे लढा संविधान रक्षणाचा. याचे लेखक आहेत भरत आ शिरसाट, राहणार एरंडोल, जिल्हा जळगाव. यांचा मोबाईल नंबर आहे त्र्याहत्तर सत्याऐंशी त्रेसष्ट पंचवीस त्र्याऐंशी. चला तर बघूया तो लेख. लेख जरा काव्यमय स्वरूपाचा आहे. त्यांनी संसद मार्गावर संविधान जाळलं, तुम्ही चूप राहिलात. त्यांनी परभणीमध्ये संविधानाची तोडफोड केली, तुम्ही तरीही चूप राहिलात. आज सोमनाथ या लढाईत शहीद झाला, तुम्ही तरीही चूप आणि चूपच आहात. हे तुमचं चूप राहणं मोठा फरक पाडणार आहे. आज ना उद्या या देशाला पुन्हा गुलामीत ढकलणार आहे. तुम्ही माळी असा, कोळी असा की साळी असा की असा कुंभार, लोहार, सुतार, साऱ्यांचं आयुष्य येथे संविधानानं बदलले आहे. जो माणूस नव्हता तो राजा बनला, गुलामीच्या वेड्यात तुटून आझाद झाला. हे सारं केवळ संविधानामुळे आहे. जातीभिमान असलेली लोक देशाभिमान दाखवत नाहीत. देशाभिमान नसलेली लोक स्वातंत्र्य राखू शकत नाहीत. हे त्रिकालाबाधित सत्य आहे. त्यापेक्षाही मोठं सत्य हे की ज्या संविधानानं हा देश अभेद्य ठेवला त्या संविधान रक्षणाचा लढाच येथे आज आतंकवादी ठरू पाहत आहे. एकटी आहेत या लढ्यात प्रज्ञासूर्य बा भीमाची लेकरं एकटी आहेत, कारण समतेचा अर्थ केवळ त्यांना कळला आहे. मागील पंच्याहत्तर वर्षापासून ही लढाई ते लढत आले आहेत आणि पुढे सुद्धा लढणार आहेत, कारण त्यांना नाद जडलाय समतेचा, न्यायाचा आणि स्वातंत्र्याचा. या प्रज्ञासूर्याचं शेवटचं एक लेकरू जरी शिल्लक राहिलं तरी ही लढाई संपणारी नाही. धन्यवाद मित्रांनो.